नमस्कार, रेसिपी बाय शुभांगीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गुळ शेंगदाणा लाडू. तर त्यासाठी मी इथे 1 कप शेंगदाणे घेतले आहेत, 1 कप गूळ, 1 चमचा तूप. तर चला गुळ शेंगदाणा लाडूची कृती पाहूया. तर मी इथे गॅसवर कढई ठेवलेले आहे, त्यामध्ये मी 1 कप शेंगदाणे टाकून घेत आहे. गॅस मी इथे बारीक ठेवलेला आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला हे शेंगदाणे 5 ते 7 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता 5 मिनिटांनंतर आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. तर मी इथे गॅस बंद करून हे 5 मिनिट थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तर इथे आपले शेंगदाणे थंड झालेले आहेत. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे शेंगदाणे टाकून घेणार आहोत आणि हे मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. तर पाहू शकता आपला शेंगदाण्याचा कूट तयार झालेला आहे. त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घेत आहे. तूप मेल्ट झालं की यामध्ये आपल्याला 1 कप गूळ टाकून घ्यायचा आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. आणि हा गूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता 2 मिनिटांनंतर आपला गूळ व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. तर ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि यामध्ये जो आपण शेंगदाण्याचा कूट तयार केलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. थोडा थोडा करून आपण व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर पाहू शकता आपला गूळ आणि शेंगदाणे व्यवस्थित मिक्स झालेले आहे. 1-2 मिनिट थंड झाल्यानंतर आपण याचे लाडू तयार करणार आहोत. तर पाहू शकता हाताच्या मदतीनेच आपण आपल्या आवडीनुसार लाडू तयार करून घेणार आहोत. तर पाहू शकता आपले लाडू तयार झालेले आहेत.